हो तो राह अपने आप निकल आती है. आणि असंच काहीसं हृदय चक्रधर सरांचं आहे. त्यांच्या मनात इच्छा होते कार्यक्रम करण्याची आणि या सरांनी अनेक कवी कवयित्री इथून या कार्यक्रमाच्या माध्यमातून घडवलेल्या आहेत. कारण की अनेक जे वृक्ष असतात, जे मोठे, जे फक्त आभाळाकडे टेकतात, ते फक्त एकटेच मोठे होतात. मात्र जे बुंध्यासारखे जे रोपटे असतात, झाडं असतात, ती एकटीच मोठे होत नाही, तर ती आपल्यासोबत आपल्या त्यांच्यावर ज्या वेली असतात त्यांनासुद्धा मोठे करण्याचं काम करतात. आणि असंच काहीसं काम हृदय चक्रधर सर करत आहेत या विविध कार्यक्रमाच्या माध्यमातून. म्हणून हृदय चक्रधरांसाठी एकदा जोरदार टाळ्या होऊ द्या. असं म्हटलं जाते की ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांची बाग फुलून आली त्यांनी दोन फुलं द्यावीत, ज्यांचे सूर जुळून आले त्यांनी दोन गाणी गावीत. आणि असेच दोन गाणी गाण्यासाठी आज आपण एकत्र जमले आहोत. कार्यक्रमाचं नाव आहे क्रांतीयुद्ध कविता आंदोलनाच्या आणि सरांनी म्हटलं की कविता, बरेच लोक म्हणतात की कविता लिहिल्याने क्रांती होते का? होय, कविता लिहिल्याने अवश्य क्रांती होते. असं म्हटलं जातं की एखादा शब्द किंवा एखादं वाक्य तुमचं आयुष्य बदलण्यासाठी खूप पुरेसं असतं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आपल्या एका ठिकाणी लिहून ठेवतात एका पुस्तकामध्ये, ते म्हणतात की समजा केळुसकर गुरुजींनी मला समजा तथागत गौतम बुद्धाचं चरित्र समजा मला वाचायला दिलं नसतं, भेट म्हणून दिलं नसतं, तर संविधानासारखं काम माझ्या हातून झालंच नसतं. ते तथागताचं चरित्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या हाती पडतं आणि डॉक्टर बाबासाहेब संविधानाचे शिल्पकार होतात. इतकी मोठी जादू त्या पुस्तकात आणि कवितेमध्ये असते. आणि म्हणून कविता लिहिणारा हा कधीच लहान किंवा मोठा नसतो, कवी हा कवी असतो. आणि म्हणून कवीने लिहित राहिलं पाहिजे. आपल्या भावना, आपले शब्द, आपल्या क्रांतीची मशाल त्या शब्दामधून पेरत राहिली पाहिजे आणि तुम्ही पेराल अशी मी आशा बाळगते. आणि कवींना मी इथे आमंत्रित करते. या आंदोलक कवीमध्ये आहेत माननीय Shalik Jillekar sir, Sarita Satarde madam, Bhimrao Ganvir sir, Vishakha Nakashe, अनेक कवी इथे उपस्थित आहेत. काही उपस्थित नाही, परंतु ते कवी कार्यक्रम आटोपता आटोपता येऊ पण शकतात. आणि म्हणून आता मी पहिल्यांदा शालिक जिल्हेकर सर यांना कवितेसाठी आमंत्रित करते.